बॅलन्स.
बॅलन्स, अगदी बरोबर.
तर pHचा काय महत्त्व असतो?
ओके.
आपल्या शेतीमध्ये pHचा काय महत्त्व असतो ते थोडक्यात जरा सांगा सर.
जेवढे सगळे शेतकरी बांधव आहेत जे हा पॉडकास्ट बघतायत त्यांना निश्चितपणे सांगेन की बऱ्याच लोकांना pH म्हणजे काय माहीत नसतं, तर त्याला आपण पोटेन्शियल ऑफ हायड्रोजन म्हणतो. ठीक आहे. तर pHची एक स्केल असते, 0पासून स्टार्ट होते आणि 14पर्यंत त्याचा संपते ती. तर त्याला वेगवेगळ्या भागामध्ये विभाजन केलेलं आहे. जसं आपण 0 to 5 किंवा 6पर्यंत जर आपण बघितलं तर त्याला आपण ॲसिडिक म्हणतो.
असे
6 to 7 हा जो आहे ज्याला आपण न्यूट्रल म्हणतो, आणि 7.5पेक्षा जर वर गेला असेल तर त्याला आपण अल्कलाईन म्हणतो.
न्यूट्रल, अल्कलाईन म्हणून.
अल्कलाईन म्हणजे थोडक्यात क्षारांचं प्रमाण जे आहे ते जास्त वाढलेलं आहे. आता प्रॉब्लेम काय होतो, pH जर कमी असेल, म्हणजे समजा pH जर तुमच्या जमिनीचा 5.5पेक्षा खाली असेल, ज्याला आपण ॲसिडिक म्हणतो, आम्ल जमीन, तर अशा जमिनीमध्ये काय होतं, बरेचसे अन्नद्रव्य जे आपण टाकत असतो ते पिकाला फार कमी उपलब्ध होतात.
ओके.
त्यातल्या त्यात सांगायचं म्हणजे की तुमचं फॉस्फरस, स्फुरद ज्याला आपण म्हणतो, याची उपलब्धता जी आहे ही फार कमी होते. आणि असं जमिनीमधलं pH जो आहे हा आपल्याला बॅलन्स करणं खूप महत्त्वाचं असतं.
ओके.
आणि जरी तुमच्या जमिनीचा pH वाढला असेल, म्हणजे 7.5पेक्षा 7-7.5पेक्षा जर वर गेला असेल तरीसुद्धा बरेचसे अन्नद्रव्य आपण आपल्या जमिनीमध्ये जे टाकत असतो ते पिकाला घेता येत नाही.
ओके.
म्हणजे एक साधं आणि सोपं उदाहरण द्यायचं म्हणजे तुमच्या समोर ताट ठेवलेलं आहे आणि तुमचा हात आणि तोंड बांधलेलं आहे, तुम्हाला खाता येणार नाही.
ओके. खाता येणार नाही. ओके.
आणि pH हा आपल्या खतांवरती पण व्हॅरी करतो. बऱ्याच वेळेला pH वाढल्यामुळं काय होतं, अन्नद्रव्यांचा अपटेक जो आहे, ज्याला आपण अपटेक कॅपॅसिटी म्हणतो, ही याच्यावर सुद्धा परिणाम होतो.
ओके.
म्हणून pH हा खूप इम्पॉर्टंट फॅक्टर आहे आपल्या जमिनीमध्ये.
म्हणजे जर pH balance नसेल तर आपण केलेला खर्च वाया जातो.
अगदी बरोबर, अगदी
ते खतं पिकाला अपटेक करता येत नाही, मग ते खतं टाकून पण आपल्याला रिझल्ट मिळत नाही.
अपटेक करता येत नाही, मिळत नाही,
तर बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीमध्ये आणि पाण्याचं pH balance असणं किती महत्त्वाचं आहे. pH balance करून आपण खताचं अपटेक वाढवू शकतो, त्यामुळे आपलं जमिनीचं आणि पाण्याचं pH balance असला पाहिजे.
असला पाहिजे. अगदी बरोबर आहे.
ओके, ग्रेट, फारच छान सर.